नमस्कार, मी shyam kadav आणि uniform या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतोय. आपण पडघा बोरिवली किंवा भिवंडीचा जो प्रकार घडला याबद्दल आपल्याला आपण ज्ञात असाल किंवा आपल्याला माहिती देखील असेल. पडघा बोरिवली हे जे गाव आहे याला इस्लामिक स्टेट म्हणून जवळजवळ घोषितच केलं होतं आणि त्यानंतर ATSने तिथे कारवाई केली. त्यानंतर जे काय घडलं ते आपण पाहिलं. पण तुम्हाला काय वाटतं, हे फक्त पडघा बोरिवलीपुरतं सीमित होतं का? अशा घटना आज देशात सर्वत्र होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून रायगड जिल्ह्यातील karjat तालुक्यामध्ये neral गावाशेजारी असलेले damat जे गाव आहे तिथे सुकून हलाल रेसिडेन्सी जी आहे ती नव्याने उदयास येऊ पाहत होती आणि त्याचं जे ॲडव्हर्टाईज आहे तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओनंतर संपूर्ण देशामध्ये मीडियावर हे प्रकरण झळकू लागलं. हा व्हिडिओ नक्की काय होता, तर हा व्हिडिओ आपण पहिले बघूया.
जब सोसाइटी में अपनी फैमिली के लिए प्रिंसिपल्स कॉम्प्रोमाइज करने पड़े तो क्या वो सही है? सुकून एम्पायर में रीडिस्कवर करें authentic community living, like minded families जो सेम वैल्यूज शेयर करती हैं। किड्स बिल्कुल हलाल एनवायरनमेंट में सेफली ग्रो कर रहे हैं। एल्डर्स को रिस्पेक्ट और केयर मिलता है नेचुरली। प्रेयर स्पेसेस और कम्युनिटी गैदरिंग्स वॉकिंग डिस्टेंस में है। Peaceful surrounding with spiritual wellness. ये इन्वेस्टमेंट सिर्फ आपके पैसों को नहीं, आपकी फैमिली के फ्यूचर को भी सिक्योर करेगा। वैल्यूज ड्रिवन कम्युनिटी एक्सपीरियंस करो। This weekend खुद विजिट करके डिफरेंस फील करो।
तर आपण हा व्हिडिओ पाहिला, आपल्या लक्षात देखील आलं असेल की हलाल म्हणजे काय. थोडक्यात फक्त मुसलमान लोकांसाठी तिथे घरं उपलब्ध आहेत आणि याला कुठलीही संविधानिक बाजू नाही. विशिष्ट धर्माच्या किंवा जातीच्या नावाने किंवा त्या समुदायाला घरं देणं वगैरे याला कुठलाही संविधानिक बेस नाही. याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत आणि या चर्चेमध्ये आपल्यासोबत असणार आहेत ॲडव्होकेट amolsuryavanshi सर आणि आम्ही दोघे याच्यावर एक विस्तृत चर्चा करणार आहोत.
नमस्ते.
याच्यात कोणी अँकर नाही आहे आणि कोणी गेस्ट नाही आहे, ही एक विस्तृत चर्चा असणार आहे. अमोल सर, खूप खूप स्वागत आहे. सुकून हलाल लाईफस्टाईल रेसिडेन्सी ही नावाची जे प्रकल्प उभं राहत होतं, तुम्हाला तर माहिती असेल की पडघा बोरिवलीमध्ये जे काय होतं झालं होतं, तर पडघा बोरिवलीचीच पुनरावृत्ती करण्याचं हे षडयंत्र किंवा डाव किंवा ज्याला अजून काय आपण म्हणू शकतो, असा प्रयत्न होतोय का?
हे नक्कीच या शंकेला वाव आहे. पडघा बोरिवली या ठिकाणी साकिब नाचण एक जो दहशतवादी होता, नोन टेररिस्ट होता, त्याने तिथं अल शाम नाव देऊन टाकलं होतं गावाला आणि तिथं फक्त इस्लामिक कायदे पाळले जातील अशा पद्धतीचं त्याने तिथं इस्लामिक स्टेट तयार केलं होतं. आणि हे आपल्या नॅशनल इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीला पण समजलं. ATSने त्याच्यामध्ये विशेष कार्यवाही केली आणि त्याच्यामध्ये आत्ता नुकताच साकिब नाचण मृत्यू पण पावलेला आहे. अनेक दहशतवादी कारवायांमध्ये त्याचा सहभाग होता.
मग ह्या दहशतवादी कारवाया तिथूनच का सेफ पद्धतीने चालू होत्या? तर त्यालाही हेच कारण आहे की ते जे अल शाम नाव देऊन एक वेगळंच साम्राज्य तिथं उभं केलं होतं की ज्याच्यामध्ये इतर आपल्या स्थानिक शासन प्रशासनाचा काहीच संपर्क तिथं राहिला नव्हता. परंतु शासनाने योग्य वेळी दखल घेऊन ते सर्व उद्ध्वस्त करून टाकलं. आता आपल्या नेरळचा जर आपण विचार केला तर हे जे sukoon township आहे आणि त्याची जी ॲड केलेली आहे की हलाल टाऊनशीप, हलाल लाईफस्टाईल, म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की हे फक्त मुस्लिमांसाठी बनवलेलं, इतर धर्मियांसाठी नाही.
हलाल लाईफस्टाईल,
सर्व त्यांना त्यांच्या सर्व परंपरा पाळण्याचा एक फक्त पांघरूण आहे आणि त्याच्या आड 100% फक्त मुस्लिम कम्युनिटीने तिथं यावं असं त्या ॲडचा उद्देश दिसतोय.
बरोबर.
मला वाटतं तुम्हाला चांगलं माहिती आहे की ते कोणी उजेडात आणलं ते?
खरं तर हा जो व्हिडिओ ॲडव्हर्टाईजचा हा जसा व्हायरल झाला तसं राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे माजी अध्यक्ष आहेत आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे ते सदस्य आहेत, त्यांचं नाव आहे प्रियंक कानूनगा, यांनी तो व्हिडिओ ट्विट केला.
हां, ओके.
आणि त्याच्यामध्ये सरळ सरळ त्यांनी एक वरचं वाक्य होतं की हे विज्ञापन नाही, हे विषव्यापन. इतका गंभीर पद्धतीने त्यांनी त्याच्यावरची सडकून टीका केली आणि त्यांनी खाली हे देखील लिहिलं होतं की या संदर्भात महाराष्ट्र सरकारला आम्ही नोटीस पाठवलेली आहे किंवा त्याचा खुलासा मागवलेला आहे. इथून हे खऱ्या अर्थाने उजेडात आलं आणि मग ते माध्यमांच्या हाती लागलं. आणि आपण तर पाहतोय आज सकाळपासून नॅशनल मीडियाने पूर्णतः ही बातमी कव्हर केली आहे. मला एका गोष्टीचं वाईट वाटलं यामध्ये की दिल्ली, मुंबई या सगळ्या मीडिया हाऊसेसमधून लोक neral damat येथे येत आहेत, ही बातमी कव्हर करत आहेत, पण स्थानिक मीडियाला काही माहितीच नाही आहे. म्हणजे मी TV9चा एक पत्रकार जो आपल्याला भेटला त्याच्या तोंडून ऐकलं की प्रेशर तर खूप आहे बातमी कव्हर करू नये असं, पण चॅनलचा प्रोटोकॉल आहे, आम्ही बातमी कव्हर करू, याला धाडस म्हणतात. पण आपल्याकडे असं धाडस दाखवण्याची कोणाची हिंमत होत नाही. हे फार दुर्दैवी आहे आणि असं नाही झालं पाहिजे. कारण काय करावं काय नाही करावं ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण तडजोड कुठे करायची हा फार महत्त्वाचा विषय. आणि दुर्दैवाने तडजोड अशा ठिकाणी होते की भविष्यामध्ये आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारतोय की काय असा त्याचा अर्थ निघू शकतो. <clears throat> जसं gazwa e hind हा जो प्रकार आपल्याला माहिती आहे, आता damat आणि तो जो परिसर आपण पाहिला, जो डेमोग्राफिकल चेंज होतोय, लोकसंख्या अचानक वाढते आणि अशा पद्धतीची ही सगळी व्यवस्था उभी राहते.
तुम्हाला काय वाटतं, हा मिनी पाकिस्तान किंवा गझवा हिंदच्या दिशेला सगळं वाटचाल चाललेली आहे?
मला पहिली गोष्ट जी जाणवते ती ही की आपण जिथं राहतोय तिथं मला वाटतं हातावरच्या बोटांवरती मोजता येईल इतक्याच लोकांना तो gazwa e hind शब्द माहिती असेल. आता त्या शब्दाचा उहापोह करण्यापेक्षा अनेक छोटे छोटे व्हिडिओज सोशल मीडियावरती व्हायरल झाले. एका व्हिडिओमध्ये एक मुलगा टोपी लावलेला, मिशा नसलेला, दाढी असलेला बोलतोय, एक बहुत बडी तगडीवाली लढाई होने वाली है. तो व्हिडिओ अत्यंत गाजला, अनेक रील स्टार्सने त्याचा उपयोग केला, त्याच्या आधारे व्हिडिओज बनवले. पण तो म्हणतोय काय त्याच्यामध्ये? तो असं म्हणतोय की एक युद्ध होणार आहे. मग ते कोणामध्ये होणार आहे, कसं होणार आहे, त्यांचा उद्देश काय आहे? हिंद म्हणजे हा जो आपला संपूर्ण भूभाग आहे त्यांना का संपूर्ण मुस्लिम करायचं आहे आणि कोणाशी युद्ध खेळायचं आहे, त्यासाठी कोणती परिस्थिती तयार करायची आहे, ह्या सगळ्या पार्श्वभूमी माहीत असण्याचं कारण असं आहे, बऱ्याच लोकांचा आपल्या दोघांवरती आक्षेप आहे की आपल्याला असं म्हणतात की हे भगवा आतंकवादी आहेत. जे लोक हे बघतायत आता चॅनल, त्यांनी कमेंट्समध्ये जाऊन आपला जो डेमोग्राफीबद्दलचा व्हिडिओ आपण केला होता त्या कमेंट्समध्ये गेल्यानंतर समजेल की आपण दोघे भगवे आतंकवादी झालोय, नंतर आपण अँटी मुस्लिम आहोत, जातीयवादी आहोत.
हो, बरोबर. आपण जातीयवादी आहोत.
या जातीयवादी शब्दाबद्दल तुमचं काय मत आहे?
<laughs> नाही, मला एक गोष्ट कळत नाही. मी हिंदू आहे आणि मी माझ्या धर्माचा प्रसार प्रचार करतोय. हिंदू ही कुठली जातच नाहीये. आणि मी जरी मुसलमानांबद्दल बोलत असलो तरी मुसलमानी कोणती जात नाहीये. मुळात जातीयवादी हा शब्दच आपल्याला समर्पक नाहीये. तुम्हाला जर म्हणायचंच असेल ना तर आम्हाला धर्मवादी म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, पण जातीयवादी म्हणजे मी बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकलं, हा जातीयवादी जातीयवादी.
राष्ट्रवादी म्हणा.
मला असं वाटतं की लोकांच्या डोक्यात हे ना घुसवलं गेलेलं आहे.
100%.
आपला एक जसं तुम्ही म्हणाले की आपण त्या कमेंट बॉक्समध्ये अशा अशा कमेंट केल्या, जो पहिला आपला पॉडकास्टचा पहिला पॉडकास्ट झाला, एक क्रोनॉलॉजी लक्षात येते का की आपला पॉडकास्ट झाला आणि 15 ऑगस्टचं भाषण झालं पंतप्रधानांचं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा डेमोग्राफी बदलतीये आणि त्यानंतर आजचा विषय, खरं तर याचं श्रेय आपलं नाही आहे, पण आपण कशावर बोलतोय हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
नाही, हा श्रेयवादाचा प्रश्न नाहीये. आपण किती रिलेव्हंट टॉपिकवरती बोलत होतो. आपल्या जवळचेच अनेक लोक असं म्हणत होते, अरे कशाला मुसलमानांच्या विरोधात व्हिडिओ बनवतोय? तर आम्ही नक्कीच कोणाच्याही विरोधात व्हिडिओ नाही बनवत. किंवा काहींचं म्हणणं असं आहे की तुम्ही नेरळकरांना घाबरवण्यासाठी व्हिडिओ बनवताय. तर आमचा सरळ उद्देश असा आहे की शामराव तुम्ही पण ॲग्री कराल की आपण एज्युकेट करण्यासाठी व्हिडिओ बनवतोय की तिथं काय चाललंय हे आपल्या लोकांना समजावं.
अगदी स्पष्ट आहे.
आता डेमोग्राफी हा शब्द बऱ्याच जणांनी ऐकलाच नव्हता.
तर आता आपण तो पहिल्यांदा समजून सांगितलं की लोकसंख्येमधला बॅलन्स निघून चाललाय, डेमोग्राफिक इम्बॅलन्स होत चाललाय. आपण 15 ऑगस्टच्या आधी व्हिडिओ केला. 15 ऑगस्टला ज्यावेळी एका आपल्या मोठ्या देशाचा पंतप्रधान, प्रधानमंत्री ज्यावेळी बोलतो जनतेला उद्देशून की देशामध्ये डेमोग्राफिक इम्बॅलन्स होतोय, लोकसंख्येचा बॅलन्स निघून चाललाय, म्हणजे ही नक्कीच गंभीर गोष्ट आहे. आणि आपण जी गोष्ट बोललो आपल्या पॉडकास्टमध्ये ती तिथं अधोरेखित झाली. आणि आज ज्यावेळी आपण बसलोय, ज्या कारणामुळे बसलोय की संपूर्ण जो नॅशनल मीडिया जो आज नेरळमध्ये ठाण मांडून बसला होता, अनेक न्यूज चॅनलवरती तुम्ही स्वतः बाईट दिलेली आहे, ठीक आहे, अगदी मला वाटतं NDTV पासून, रिपब्लिक पासून, ABP पासून, TV9, त्यानंतर न्यूज नेशनने चांगल्या पद्धतीने न्यूज कव्हर केलेली आहे.
हो, अगदी. TV9 कव्हर केली आहे.
आणि आपल्या हिंदीची पण बरीच प्रॅक्टिस झाली, बऱ्याच दिवसांनी आपण हिंदी बोललो. आणि जी इथली सत्य परिस्थिती आहे ती आपल्याला देशापुढे मांडण्याची संधी मिळाली. आणि त्यातही हीच गोष्ट अधोरेखित झाली की डेमोग्राफीत बदल होतो. त्यामुळे आपण जो विषय पहिल्या दिवशी मांडला तो आजही रिलेव्हंट आहे आणि इथून पुढेही रिलेव्हंट राहणार आहे. फक्त यात नेरळकरांनी आपली एक भूमिका बजावायची की एज्युकेट होऊन याच्या विरोधात एखादा लढा उभारण्याची नितांत आवश्यकता आहे.
नाही, तुम्ही जर बघितलं की हे जे रेसिडेन्सी उभी राहते, रेसिडेन्सी हे अचानक काही घडत नाही आहे.
बरोबर,
कारण जेव्हा अनुकूल वातावरण असतं तेव्हा अशा पद्धतीचं सगळं घडत असतं. damat परिसरामध्ये गोहत्या होते, तिथे अनेक अनधिकृत धंदे चालतात, पण त्या सगळ्या गोष्टीला वरद असत आहे. तिथले लोक पोलिसांवर धावून येतात, गोरक्षकांवर धावून येतात, त्यांच्यावर कारवाई होत नाही. जेव्हा असे सगळे अनुकूल वातावरण तयार होतं तेव्हा मग हे सगळं हलाल रेसिडेन्सी अशा गोष्टी उभ्या राहतात. मला असं वाटतंय की याच्यामध्ये प्रशासनाचा खूप मोठा रोल आहे.
नक्कीच.
कारण जर प्रशासनाने पहिलेच गोहत्या रोखली असती ना, किंवा पहिलेच त्यांच्यावर जर तुम्ही इलिगल त्यांच्या धंद्यांवरती जर तुम्ही आले असते तर ही इथपर्यंत पोहोचलेच नसते ना. त्यांना दिसतंय आमचं प्रशासन काही वाकडं करू शकत नाही, आमचं काही उखाडू शकत नाही प्रशासन. आणि प्रशासनाला ते चॅलेंज करतात वारंवार.
नक्कीच.
आणि प्रशासन ढिम्म होऊन बसलेलं आहे. कुठल्याही प्रकारची कारवाई करायची नाही आहे. 100 गायी आल्या तर 6 दाखवायच्या, 94 कुठे जातात काही कल्पना नाही आहे. अशा अनेक धंदे तिथे चालत आहेत. परंतु म्हणजे तुमचा आणि आपला जर वैयक्तिक अनुभव बघायचा झाला तर आपण 10-15 लोक त्या damat गावात गेलो होतो आणि 150 लोक दांडकं घेऊन समोर आली.
नाही, तो प्रसंग जरा एलॉबरेट करून सांगा, आपण का गेलो होतो?
हा म्हणजे प्रेक्षकांना सांगायला आवडेल की ईदच्या 1-2 दिवस आधीचा विषय आहे. तिथे अनेक गुरु असल्याचं आपल्याला लक्षात आलं होतं. त्यानंतर पहाटे पहाटे आपली काही मंडळी गेली होती, तो मोठा प्रसंग घडला. त्यानंतर SP madam येणार होत्या आणि आपण प्रचंड प्रेशर टाकत होतो त्या सगळ्या गोष्टींना. तर पोलिसांनीच सांगितलं की आपण ड्रोनने सर्वेक्षण करूया, कुठे कुठे आपल्याला गुरं दिसत आहेत आणि त्यानुसार आपण कारवाई करता येते.
खरं तर त्या ड्रोनच्या सर्वेक्षणाला काहीच अर्थ नव्हता.
बरोबर.
जे डेली कत्तल करणार आहेत ते का मूर्ख आहेत का असं सर खुलेआम गुरं सोडायला? तर त्यात काही मिळालं नाही. पण आपण जेव्हा गेलो, पोलिसांनी सांगितलं नाही आपलं सिक्युरिटी आहे, आपलं सगळं प्रोटेक्शन आहे, तिथे तुम्ही बंदोबस्त आहे.
बंदोबस्त आहे असं.
त्या दिवशी मला बंदोबस्तची व्याख्या कळली की एक पोलीसवाला म्हणजे बंदोबस्त, म्हणजे बंदोबस्त आपलाच होणार होता जवळपास.
प्रसंग सांगा तुम्ही, अंगावर शहारे येत होतं, सांगा.
<laughs> 10 ते 15 जण आपण गेलो, एक पोलीसवाला आणि आपल्यासोबत API होते, म्हणजे नेरळ पोलीस स्टेशनचे इन्चार्ज होते. ड्रोन उडवला आहे, सगळे फोनाफोनी चालू झाले, 150 लोक, दांडकं बिंडकं सगळं सशस्त्र समोर, आणि एकदम फिल्मी स्टाईल की आत्ता ते धावून येतील आणि आत्ता काय जे काय होईल ते होईल. पण SP madam येणार आहेत म्हणून जी काय त्या पोलीस अधिकाऱ्यांनी जे काय होलझपट केली त्याच्यात काय तो प्रसंग एवढा बाका नव्हता, पण भयावह होता आणि जीवावर बेतणार होता. अर्थात आपण एवढं बिनधास्त बोलतोय तर आपण 15-15 हजार लोकांच्या हिशोबाने आहोत, हे आपलं धाडस होतं म्हणून तिथं उभं राहिलो. पण सांगण्याचा उद्देश असा, याला जोडून सांगतो, तिथला माजी सरपंच खोत हा पोलीस स्टेशन समोर मीडियाला बाईट देताना म्हणतो की damat गावामध्ये पोलिसांखेरीज कोणी येणार नाही, फक्त पोलीस येतील. बरं, संचार संपूर्ण भारतात संचार करण्याचा अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे, मग damat गावात का येऊ शकणार नाही? त्याची लिंक आत्ता लागली. हे जे मी म्हणतो ना मिनी पाकिस्तान, ते मिनी पाकिस्तान. आणि मी तेव्हा देखील SP madam समोरच बोललो होतो की त्याला मिनी पाकिस्तान ते झाले अक्षरशः, त्याची उपरती आता यायला लागलेली आहे.
100%, 100%. ह्याच गोष्टीला जोडून मी एक बोलेन की जो पहिला मुद्दा तुम्ही उपस्थित केला की पडघा बोरिवलीचा आणि ह्या घटनेचा काय संबंध आहे, तर पडघा बोरिवलीमध्ये पण हाच प्रयत्न होता की दुसऱ्या कोणी बाहेरून आत येऊ नये, म्हणजे ते काय करतायत हे लोकांना समजूच नाही. मग तुम्ही ज्या सरपंचांचा उल्लेख केला, मला वाटतं तो अगदी neral पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये शूट झालेला व्हिडिओ आहे, एका न्यूज चॅनलला दिलेली बाईट आहे, आणि सरळ सरळ तो माणूस म्हणतोय की इथं कुणीही यायचं नाही, म्हणजे इथे आमच्या समोर कॉग्निजेबल ऑफेन्स घडत असेल तरी यायचं नाही.
प्रांगणामध्येच त्यांनी बाईट दिला, तरी यायचं नाही.
मग संविधानाला कुठे ठेवलंय? संविधानामध्ये जर आपल्याला सांगितलेलं आहे की कोणी कुठेही जाऊ शकतो आणि जर एखाद्या नागरिकापुढे कॉग्निजेबल ऑफेन्स होत असेल तर त्या दक्ष नागरिकाने ती गोष्ट पोलीस स्टेशनला कळवली पाहिजे आणि इव्हन तो गुन्हा थांबवण्याचा सुद्धा प्रयत्न केला पाहिजे, आरोपीला पकडण्याचा सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. परंतु इथं हे रोखलं जाणं आणि तिथं काहीतरी असा एखादा बॅरियर क्रिएट करणं की बाहेरच्यांचं तिथलं येणं जाणं बंद करणं आणि ही सुकून सोसायटी याचा फारच एकमेकाशी जवळचा संबंध.
म्हणजे बाहेरच्यांचं येणं जाणं जर तिथे कमी झालं तर त्यांना जो काही नंगानाच म्हणतो, जे काही कायद्याला फाट्यावर मारणं म्हणतो, जे काही संविधानाचा अपमान करणं आपण म्हणतो, हीच लोकं संविधानाच्या रॅलीमध्ये संविधान बचाव म्हणून येतात आणि हेच संविधानाचे अक्षरशः चिथडे करतायत. याचं गांभीर्यच नाही यांना. प्रशासन बिंदास काही करत नाही आहे, प्रशासनाचं लक्षही नाही आहे याच्याकडे. तुम्हाला माहिती आहे का, जे स्टेटमेंट त्याने पोलीस स्टेशनच्या प्रांगणात दिलं त्याच्या आदल्या म्हणजे त्याच दिवशी पहाटे जी मुलं आपली गावामध्ये गेली होती त्यांना देखील समोरासमोर हेच म्हटलं गेलं ना की हे दामत गाव आहे, इथे यायचं नाही म्हणून. दामत गाव म्हणजे दामत म्हणजे पाकिस्तान आहे का? खरं तर मी तेव्हाच मागणी केली होती पोलिसांकडे की तुम्ही दामत गावाला पाकिस्तान म्हणून घोषित करा, म्हणजे आम्ही तिथे जाण्याच्या बाबतीत आम्ही वेगळा विचार करू.
मी तुम्हाला विनंती करेन, तो जो व्हिडिओ होता damat गावामध्ये गोरक्षक शिरल्यानंतरचा, तो तुम्ही लिंकमध्ये प्रेक्षकांसाठी नक्की ठेवा की जेणेकरून प्रेक्षक तो व्हिडिओ बघतील आणि स्वतःचं मत तयार करतील की तिथं नेमकं चाललंय तरी काय.
नाही नाही, प्रेक्षकांना लिंकमध्ये देण्यापेक्षा तुम्ही हा व्हिडिओ देखील बघा.
चला बाहेर, चला बाहेर, चला गावाच्या बाहेर निघ. नाही, गावात नाही बाहेर. ए, चल बाहेर. ए, बाहेर चल. बाहेर, गावाच्या बाहेर चल. बाहेर चल, ए, चल. चल बाहेर.
ओ साहेब, हे बघा काय करतात. आवाज नाही पाहिजे, नीट बोला आमच्याशी, नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट नीट बोलायचं, समजलं का?
तुमचा गावाच्या ए, चल बाहेर निघ. अधिकार काय आला तुमचा?
ती टिपरी घेऊन आलो तू, आम्ही बघू काय करायचं ते.
गावात यायचा? कुठं नोटीस आहे? चल निघ बाहेर.
ओ साहेब, याला नीट सांगा का?
बाहेर निघ.
तुझं आता बघतो तुझ्या याचा
चल निघ बाहेर.
ए साहेब,
ए, काय रे? चल निघ. damat आहे बे. चल.
मग मग साहेब,
नाही, नाही, गावाच्या बाहेर. चल.
ए चला रे,
हे व्हिडिओ चालू कर. ए जाऊ जाऊ तिकडे चल. व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर. हे व्हिडिओ चालू करा. ये रे सर.
गावामध्ये नाही येऊन देत, त्यांच्या बापाच आहे का गाव?
नाही सर, तुम्ही असं शांत सर, आमच्यावर अटॅक तुम्ही त्यांना का नाही बोलत सर?
नाही साहेब, आम्हाला नका शांत करू, त्यांना शांत करा, त्यांना का नाही बोलत तुम्ही? नाही सर, तुमच्या समोर मला दादागिरी करतात, मला धक्का मारतात ते.
नाही सर, असं नाही, असं नाही सर. दादागिरी करतात तुम्ही बघत बसता का सर?
वकील आहे वकील,
नाही, लेटर टाकू आपण लगेच.
गेलं तर मागे काय
फोन लावू, SP साहेबांना फोन लावू.
लाव रे लाव.
अरे त्यांच्या समोर आपल्या पोरांच्या अटॅक करतात ना, बघत बसतात.
हात टाकतात, हात टाकतात परत समोर पोलिसांच्या, एवढी मदत आहे त्यांची.
तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला, याचं गांभीर्य देखील तुमच्या लक्षात आलं असेल. अशा पद्धतीच्या या सगळ्या गोष्टी नेरळच्या आसपास घडतायत आणि इथे कोणाचं लक्ष नाही आहे. जसं मी तुम्हाला म्हणालो, मागेही म्हणालो होतो की लोकनेत्यांना किंवा राजनेत्यांना, राजकारण्यांना मतांची पडली आहे, प्रशासनाला खिशाची पडली आहे आणि हिंदू धर्माला आणि हिंदूंना अक्षरशः वाऱ्यावर सोडले. ज्या गोष्टीसाठी आपण आता चर्चा करतोय, सुकून हलाल लाईफस्टाईल रेसिडेन्सी, कारण लोकांना हलाल आणि याच्याबद्दल काहीच माहिती नाही, हे नक्की काय आहे? तर मी तुम्हाला विचारेल की तुम्ही जरा एलॅबोरेट करून सांगितलं तर बरं होईल की हलाल लाईफस्टाईल म्हणजे नक्की आहे तरी काय? त्याच्यामध्ये हिंदू राहू शकतात का की किंवा इतर कुठले धर्मीय मुस्लिमेतर राहू शकतात का?
मुस्लिमेतरांसाठी तर जागाच नाही. राहिला प्रश्न हलाल आणि हरामचा, तर हलाल म्हणजे परमिसिबल.
ओके
हलाल शब्दाचा अर्थ आहे परमिसिबल आणि हराम शब्दाचा अर्थ आहे प्रोहिबिटेड. मग त्याचा त्यांनी वैविध्यपूर्ण अर्थ काढलेला आहे. इथं फक्त हलालचे इतर अर्थ न घेता मी इथं हे मानतो की हलालचं पांघरून तयार केलेलं आहे, जेणेकरून मुस्लिमेतरांना तिथं येण्यापासून रोखता येईल. मग त्यात त्यांनी बरेच व्हिडिओज पण आहेत, मी तुम्हाला सांगेन. युट्यूबवरती एक युट्यूबर आहे सेंट्रल लाईन प्रॉपर्टी म्हणून, आणि त्याच्यामध्ये तर तो अक्षरशः खुल्लम खुल्ला सांगतोय की इथं मदरसा आहे, इथं मस्जिद आहे, इथं इस्लामिक वातावरण आहे.
ओके हां.
इस्लामिक वातावरण आहे हे सांगताना त्यांचं इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये हा अर्थ आहे की मुस्लिमेतर तुम्हाला इथं बघायला पण मिळणार नाही, म्हणजेच आम्ही त्यांना इथं येऊनच देत नाही. अशा पद्धतीचे ते व्हिडिओज आहेत. मी प्रेक्षकांना पण विनंती करेन की सेंट्रल लाईन प्रॉपर्टी हा जो युट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही ते नक्की व्हिडिओज बघा आणि ते रिपोर्ट करा. असं संविधान मानणाऱ्या आपल्या आपल्या देशामध्ये, आपल्या लोकशाहीमध्ये असं करणं योग्य आहे का? आणि फक्त एका धर्मीयाच्या लोकांची वसाहत निर्माण करण्यामागे काय त्यांचा उद्देश आहे याचा नक्की विचार करावा लागेल.
जनरली आपण एक काही ॲडव्हर्टाईज जेव्हा बघतो एखाद्या प्रॉपर्टीच्या सेलिंगसाठी, तेव्हा असं दाखवलं जातं की इथून 2 मिनिटावर स्टेशन आहे, 4 मिनिटावर शाळा आहे, 5 मिनिटावर हॉस्पिटल आहे. पण इथं काहीतरी वेगळंच आहे. इथे त्यांना त्या मूलभूत गरजांची गरजच नाही आहे, कारण तिथे एक मोठा मदरसा आणून ठेवलेला आहे.
बरोबर.
त्या मदरशामधून देशहिताचं शिक्षण दिलं जातं आहे की अजून काही, याच्याबद्दल संशय आहे. विधान नाही करणार पण संशय आहे.
हे नेरळकरांना सांगण्याचा उद्देश असा आहे की आपली समस्या काय आहे, समस्येचं मूळ कोण आहे हे दाखवून देण्याचा हा प्रयत्न.
हो. नेरळमध्ये अजून एक मोठी समस्या आहे की अनधिकृत मशिदी आणि अलीकडच्या काळामध्ये असंख्य वाढलेले बिर्याणीवाले, ज्यूस सेंटर. ज्यूस सेंटरची एक व्हिडिओ आली होती की त्याच्यामध्ये नपुंसक.
वाढेल असं औषध मिक्स केलं जातं आणि 10 रुपयाला ज्यूस विकलं जातं. हिंदू मूर्ख आहेत, पितात, कोण आहे काय बघत नाही. बिर्याणीवाल्यांचाही सुळसुळाट, 70 रुपयामध्ये फुल बिर्याणी. हा सुनियोजित कट वाटतो का?
मला तर असं वाटायला लागलं की नेरळकरांना बिर्याणी खूप आवडायला लागली. हैदराबाद नंतर neral बिर्याणीसाठी फेमस होते का काय, अशी परिस्थिती आहे. एक वर्षामध्ये असं पीक आलंय, 60-70 दुकानं उघडली आहेत, जाईल त्या कोपऱ्यामध्ये, जाईल त्या गल्लीबोळामध्ये आणि हायवेला सर्व ठिकाणी A1 biryani, A1 Firdaus biryani, काय अनेक अनेक नावांनी त्यांनी ठेवलेले, 786 बिर्याणी आणि डेकच्या डेक ठेवलेले आहेत अत्यंत गलिच्छ आणि घाणेरड्या परिस्थितीमध्ये.
आणि 786 बिर्याणी असं काहीतरी मी
आणि काम कोण करते? लहान मुलं. मग प्रशासन काय लक्ष ठेवतंय? त्यांच्याकडे कोणते परवाने आहेत आणि हे करणारे लोक आहेत कोण? आज न्यूज चॅनलला बाईट देताना सुद्धा आपले बऱ्याच नेते कार्यकर्त्यांनी सांगितलं की हे बाहेरून येणाऱ्या लोकांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालंय का? याच्यामध्ये नक्की भारतीय नागरिक आहेत का परदेशी नागरिक आहेत? आणि तुमच्या आणि माझ्या कानावर पण अनेक गोष्टी आहेत की इथं परदेशी नागरिकांचा सुळसुळाट आहे. मागे mamadapur मध्ये एक जे काम करतात आपले सहकारी आहेत, त्यांनी सांगितलं की एका फ्लॅटमध्ये ते गेले आणि तिथं कृष्णवर्णीय म्हणजे निग्रो लोकांनी भरलेला अख्खा फ्लॅट होता.
असंख्य.
मग हे जे लोक नेरळमध्ये येत आहेत, रात्री अपरात्री येत आहेत, हे भारतीय आहेत का? यांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालंय का? हे व्हॅलिड पासपोर्ट आणि व्हिसावर आलेले आहेत का? काही आतंकवादी आहेत, काही दहशतवादी आहेत. आता हे एवढे गंभीर शब्द मी का वापरतोय? आपल्यापासून 20 किलोमीटर अंतरावरती बदलापूर आहे.
बरोबर.
अगदीच थोड्या दिवसांपूर्वी 19 आणि 24 वर्षाचे दोन तरुण, त्यापैकी एक डॉक्टर आहे, ह्या दोघांना UP ATSने बदलापूरमधून उचललं. बदलापूर 20 किलोमीटरवरती आणि तिथल्या अनेक लोकांचे नातेवाईक इथं neral म्हणजे damat आणि mamadapur मध्ये राहतात, म्हणजे लागेबंदे नक्की असतील, असू शकतात.
इंटरकनेक्ट आहे.
मग ह्या दहशतवाद्यांचा आणि आतंकवाद्यांचा संबंध नेरळपर्यंत आलाच. आणि ही बातमी झाल्यानंतर मला नाही वाटत ह्या विषयाकडे लोकांनी तितकं बारकाईने बघितलं, एक बातमी समजून विसरून गेले.
अगदी. हो,
पण थोड्याच दिवसांमध्ये लोकांना याचं गांभीर्य समजेल अशी मला अपेक्षा आहे. आता हे होत असताना एक महत्त्वाचा विषय असा आहे की समजा आतंकवादी पकडले, आता आपण, तुम्ही पण महाभारत ऐकले, मी पण महाभारत ऐकले, आपण महाभारत टीव्हीवर पण बघितले.
बरोबर.
माझ्या बघण्यात नाही आलेलं की कुणी आपल्या मुलाचं नाव शकुनी ठेवलंय, कुणी दुर्योधन ठेवलंय, बघण्यातच नाही आपल्या.
दुष्ट रावणही नाही कोणाचा.
हा, रावण काही आवडीने ठेवतात पण काही नाही, ते पण अगदी दुराप असते.
पण ओसामा नावाचाच आतंकवादी कसा सापडतो बदलापूरमध्ये? म्हणजे जे आता शकुनी आणि हे सर्व तर आपण हिंदूच होते, ठीक आहे, पण त्यांचं कर्तृत्व निगेटिव्ह होतं, समाजासाठी घातक होतं.
अगदी
तर आज त्या नावांची पण आपण घृणा करतो आणि ते आपल्या मुलांसाठी ठेवत नाही. पण ओसामा बिन लादेन बाहेर आपण अतिरेकी म्हणून पकडला गेला, मारला गेला पाकिस्तानमध्ये, आणि त्याच्या नावावरून तुम्ही नाव ठेवताय मुलाचं.
बरोबर
तो डॉक्टर बनतो, ठीक आहे, तो ओसामा इंजिनियर होता, हा ओसामा डॉक्टर बनतो आणि UPATSने त्याला उचलून नेलं टेररिस्ट म्हणून. म्हणजे याचाही समाज म्हणून आपण विचार करायला पाहिजे की टेररिस्टचं उदात्तीकरण होतंय का, आणि आपला त्या वृत्तीला विरोध आहे.
बरोबर.
जे राष्ट्रभक्त मुस्लिम आहेत ते आजही आपल्या सोबत आहेत. आता आयान शेख तुम्हालाही माहित असेल, आपल्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये देशभक्त आपण ज्या पण कारवाया आपण करतो, ज्या गोष्टी करतो, त्या गोष्टींमध्ये आपल्या खांद्याला खांदा लावून उभा असतो. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आणि मी, आपल्या कमेंट्समध्ये एक कमेंट आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपण अँटी मुस्लिम आहोत.
ओके.
आपण अँटी मुस्लिम नाही, जे राष्ट्रद्रोही आहेत त्यांचे आपण विरोधक 100% आहोत. या ज्या वृत्ती आणि प्रवृत्ती आहेत ज्या देशासाठी विघातक आहेत, आपण त्याचे विरोधक आहोत. ते कुठल्याही धर्माचे, जातीचे, पंथाचे कुठलेही असतील, आपण त्यांचे विरोधक आहोत.
नाही,
प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहोत असे मानणारे आपण लोक आहोत.
बरोबर आहे. आपण APJ Abdul Kalam यांना मानणारे लोक आहोत.
नक्कीच.
ते देखील मुस्लिम होते, पण याचा अर्थ आम्ही मुस्लिम द्वेष करतो किंवा असं नाही. प्रत्येकाला आपल्या धर्माचा प्रसार प्रचार करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. जसं <clears throat> अनेक विषय आपण घेतले आता, आणि पुढचा विषय असा आहे की लक्षात घ्या, प्रशासन जसं तुम्ही म्हणाले की इथे अनेक लोक येतात बाहेरून, परदेशातून येत आहेत, राहत आहेत, कोणाला काहीच म्हणजे माहितीच नाही आहे. मग प्रशासन याच्याबद्दल नक्की करतंय काय? तुम्हाला माहिती आहे का की इथे अनेक बांगलादेशी असण्याचा देखील संशय आहे.
100%.
इथे आजूबाजूला काही शाळा चालतात, काही मदरसे चालतात. एक कानावर सहज अशी एक बातमी आली होती की एका शाळेमध्ये अशी अचानक ॲडमिशन झाली आणि त्यांचं डॉक्युमेंट्सच नाही आहेत. मी यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करणार कोण, करणार कधी? एखादी मोठी घटना घडल्यावर करणार आहात की कधी? जर हा भाग सेन्सिटिव्ह आहे तर पोलिसांनी याची दक्षता घेतली पाहिजे. एखाद्या मुलीवर बलात्कार होण्याची वाट बघतोय का आपण? मला असं वाटतं की आपण एकंदरीत सविस्तर याच्यावर चर्चा केली. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? आता एक कन्क्लुजिव्ह स्टेटमेंट काय म्हणू शकता?
नाही, आपला पूर्ण पॉडकास्ट करण्याचाच जो मूळ उद्देश आहे किंवा हे uniform चॅनल आपण एका विशिष्ट उद्देशाने आपण चालू केलं होतं, तो उद्देशच मुळात जनजागृती. मला सर्व प्रेक्षकांना सांगायला आवडेल की हा जो एक प्रामाणिक प्रयत्न आहे, याच्यामधून जे शब्द तुम्ही कधी कानावर ऐकता पण त्याच्याकडे लक्ष देत नाही, त्या शब्दांकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. gazwa e hind काय आहे? आपण फक्त एक दोन प्रकारचेच जिहाद ऐकले होते, पण आता वोट जिहाद, लव जिहाद, लँड जिहाद अशा प्रकारचे अनेक ॲक्टिव्हिटीज केल्या जातात, ज्यामधून मुस्लिमेतरांना मुस्लिम करण्याचा किंवा त्याच्यामधून गझवा ए हिंदचा जो त्यांचा प्रयोग आहे तो पूर्ण करण्याचा एक प्रयत्न दिसतोय. आता हे सगळं करत असताना आपण एक नागरिक म्हणून जागरूक जरी नुसते राहिलो की ट्रेनच्या ट्रेन भरून येत आहेत संध्याकाळी, कोण येत आहेत हे लोक, कुठं येत आहेत, कसे येत आहेत, पोलिसांना एखादी ॲक्टिव्हिटी दिसल्यानंतर इन्फॉर्म करणं हे एका जागरूक नागरिकाचं काम आहे. ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून किंवा ह्या यूट्यूब चॅनलच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून माझी सगळ्यांना कळकळीची विनंती हीच आहे की जागरूक राहा, आपल्या मुलांना जागरूक करा. आपण जिवंत आहे तोपर्यंत आहोतच, पण आपल्या मुलांना जागरूक करून जा की हे असं एक संकट देशापुढे येतंय. आपण जिथं राहतोय तिथलं प्रशासन आम्हाला बोलवून सांगतंय की इथं 5 ते 10 वर्षात तुम्ही राहू शकणार नाही. अरे राहू शकणार नाही याचा अर्थ काय? म्हणजे neral हिंदू मुक्त होणार आहे की काय? ते नाही झालं पाहिजे. ह्याच गोष्टीसाठी uniform हा एक प्लॅटफॉर्म आपण तयार केलेला आहे, ज्यामध्ये चर्चेमधून आम्हाला तुम्हाला जाणीव करून द्यायची आहे की ह्या गोष्टी नेरळमध्ये घडतायत. विनाकारण घाबरवण्याचा हा प्रयत्न नाही, तुम्हाला एका लॉजिकल कन्क्लुजन पर्यंत आणण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. दहशतवादी आपल्या आसपास सापडतायत, बिर्याणीची अनेक दुकानं का उघडली जात आहेत, परदेशी नागरिक आपल्या नेरळमध्ये का येत आहेत, हे बाहेरून लोक प्रॉपर्टी इथं का खरेदी करतायत, आपल्या इथल्या फ्लॅटचे रेट वाढत का नाहीत, ते कमी का होत चाललेले आहेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आम्ही देण्यापेक्षा तुमच्या विचारांना चालना देण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि ज्यावेळी आपण सगळे लोक जागरूक होऊ त्यानंतर क्रांती घडवणं काय फार अवघड नाही. तर तुमच्या विचारांना एक खाद्य देऊन आम्ही हा आमचा आजचा एपिसोड इथंच थांबवतो. जय श्रीराम.